HM Ghatmatha news.
Rajapur येथील तलाठी सुजाता अण्णाप्पा जाधव यांनी जमिनीची नोंद घालण्यासाठी मंडळ अधिकाऱ्यांच्या नावावर व स्वतःसाठी 2000 रुपयांची लाच मागितली. या प्रकरणी त्यांच्या विरोधात तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की राजापूर येथील एकाने जमीन खरेदी केली होती. त्यांची नोंद सातबारावरती करण्यासाठी त्यांनी तलाठी सुजाता कदम यांच्याकडे अर्ज केला होता. ही नोंद सातबारावर करण्यासाठी तलाठी यांनी तासगाव तहसील कार्यालयातील निवडणूक शाखेच्या बाहेर सुरुवातीला मंडल अधिकाऱ्यांच्या नावाने 3000 रुपयाची लाच मागितली होती. या प्रकरणी संबंधिताने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिनांक 11 फेब्रुवारी रोजी या लाच मागणीची खातरजमा केली. त्यावेळी तलाठी कदम यांनी तासगाव तहसील कार्यालयात तक्रारदाराकडून 3000 रुपयाची लाच मागितली. तडजोडअंती 2000 रुपयेवर सौदा ठरला. या प्रकरणी तलाठी सुजाता कदम यांच्या विरोधात लाच मागितली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजापूरच्या तलाठी सुजाता जाधव यांनी मंडल अधिकाऱ्यांच्या नावाखाली लाच मागितली होती. या प्रकरणी त्या सर्कलचीही आता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून चौकशी होणार. यामुळे एकच खळबळ माजली आहे.
HM Ghatmatha news.